हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणात मोठी घडामोड घडली. वैष्णवीच्या सासूचा, नणदेचा आणि पतीच्या मित्राचा जामीन अर्ज पुणे न्यायालयाने फेटाळलाय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानं संपूर्ण राज्यभरात खळबळ उडवून दिली होती. तिचे सासरे राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी होते. हे प्रकरण राजकीय दृष्ट्या तापल्यामुळे सर्वांचंच या प्रकरणाकडे लक्ष लागलेलं. पुणे जिल्ह्यातील भुकुम या गावी सासरच्या मानसिक शारीरिक जाचाला कंटाळून वैष्णवी हगवणे या विवाहितेने आत्महत्या केलेली. वैष्णवीच्या सासरच्यांची पार्श्वभूमी राजकीय असल्यामुळे या प्रकरणाची व्याप्ती संबंध राज्यभर वाढली. या प्रकरणात वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांना पोलिसांनी तत्काळ अटक केलेली. मात्र तिचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे दोघे मात्र घटना घडल्यापासून जवळपास 7 दिवस फरार होते. त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना शोधून अटक केली होती. या प्रकरणात दररोज एक एक गोष्टी समोर येत होत्या. दरम्यान वैष्णवी हगवणेचा पती शशांक हगवणे, दीर सुशील हगवणे आणि हगवणे कुटुंबियांचा निकटवर्तीय असलेला निलेश चव्हाण या तिघांवरही बनावट शस्त्र परवाना प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या तिघांनीही एकाच वर्षी पुणे पोलिसांकडून शस्त्र परवाने मिळवलेले. शस्त्र परवाना प्रकरणामध्ये पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी या सुशील हगवणे आणि शशांक हगवणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दोघांच्या विरोधात कोथरूड आणि वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला. दरम्यान या प्रकरणी वैष्णवीचा पती शशांक राजेंद्र हगवणे वय 27, सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे वय 63 आणि सासू लता राजेंद्र हगवणे वय 54, ननन करिश्मा हगवणे आणि वैष्णवीच्या बाळाला बेकायदा ताब्यात ठेवून तिच्या नातेवाईकांना पिस्तूल दाखवून धमकवणारा निलेश चव्हाण यांच्यासह अन्य 5 आरोपींविरोधात बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात आरोपींवर कटकारस्थान रचणे, आत्महत्येस प्रवृत्त करणे, पुरावा नष्ट करणे आणि आरोपींना लपवण्याचे गंभीर आरोप आहेत. त्यामुळे आरोपींना जामिनावर सोडल्यास साथीदारांवर दबाव येण्याची किंवा पुराव्यात छेडछाड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हुंडाबळी हा समाजाला मोठा कलंक आहे अशी निरीक्षणं नोंदवत हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून वैष्णवी हगवणेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिची सासू, नणंद आणि पतीच्या मित्राचा जामीन अर्ज पुणे न्यायालयाने फेटाळलाय.
वैष्णवीची सासू लता हगवणे वय 54, नणंद करिश्मा राजेंद्र हगवणे वय 21, दोघी राहणार भुकुम मुळशी आणि निलेश रामचंद्र चव्हाण वय 35 राहणार कर्वेनगर अशी जामीन फेटाळलेल्या आरोपींची नावं आहेत. हुंडा आणि जमीन खरेदी करण्यासाठी सासरी होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून वैष्णवी शशांक हगवणे वय 24 राहणार मुक्ताई गार्डन जवळ मुळशी यांनी 16 मे रोजी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केलेली. या प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या लता, करिश्मा आणि निलेश यांनी जामिनासाठी न्यायालयात अर्ज केलेला. त्याला विशेष सरकारी वकील उज्ज्वला पवार आणि तक्रारदारांचे वकील ॲडव्होकेट शिवम निंबाळकर यांनी विरोध केला. शवविच्छेदन अहवालात वैष्णवी यांच्या अंगावर 30 जखमा आढळून आल्या असून दिनांक 11 ते 16 मे दरम्यान तिचा सातत्याने क्रूर छळ केला जात होता. तिने सासरी आत्महत्या केलेली. व्हॉट्सअप चॅटिंग, साक्षीदारांची साक्ष यावरून वैष्णवी यांचा सातत्याने छळ होत असल्याचं निदर्शनास आलंय. आरोपी निलेश हुंड्याच्या प्रत्येक चर्चेवेळी उपस्थितही होता. त्याने शशांक आणि करिश्माच्या मोबाईलमधील सिम कार्ड नष्ट केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता न्यायालयाने आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला. त्यामुळे सध्या तरी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात आरोपींची सध्या तरी सुटका होणार नाही. त्यांना आता तुरुंगातच राहावं लागणार आहे. संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारे यांचा रिपोर्ट.